नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याच्या भावामध्ये बदल झालेला दिसून येतो. आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा रेट, ते पण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये. आणि त्यानंतर आपण बघणार आहोत चांदीचा रेट. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आज जर तुम्हाला 18 कॅरेट सोनं 1 ग्राममध्ये घ्यायचं असेल त्याची किंमत झाली आहे 9,319 रुपये. 8 ग्रामसाठी 74,552 रुपये, 10 ग्रामसाठी 93,190 रुपये आणि 100 ग्रामसाठी 9,31,900 रुपये. मित्रांनो, आता आपण 22 कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊयात. 1 ग्रामसाठी 11,390 रुपये, 8 ग्रामसाठी 91,120 रुपये, 10 ग्रामसाठी 1,13,900 रुपये आणि 100 ग्रामसाठी 11,39,000 रुपये. मित्रांनो, आता आपण 24 कॅरेट सोनं म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊयात. 1 ग्रामसाठी 12,426 रुपये, 8 ग्रामसाठी 99,408 रुपये, 10 ग्रामसाठी 1,24,260 रुपये आणि 100 ग्रामसाठी 12,42,600 रुपये. मित्रांनो, जर तुम्ही आज सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर काही दिवस थांबणे तुमच्यासाठी अजून फायदेशीर ठरू शकते. कारण मित्रांनो, एक्सपर्टचं असं म्हणणे आहे की डिसेंबर महिन्यात 20च्या तारखेच्या नंतर समजा 20 ते 30 मध्ये सोन्याचा रेट 1,15,000 ते 1,10,000च्या घरात येऊ शकतो, असं एक्सपर्टचं म्हणणं येईल. मित्रांनो, जर तुम्हाला गरज नसेल तर तुम्ही थांबून बघू शकता. समजा जर फायदा होत असला तर थांबण्यात काही अडचण नाही. तर मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊयात. आजचा 1 ग्राम चांदीचा रेट आहे 165 रुपये, 8 ग्रामसाठी 1,320 रुपये, 10 ग्रामसाठी 1,650 रुपये आणि 100 ग्रामसाठी 16,500 रुपये. मित्रांनो, असंच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.